देवाचे उपकार नेहमी आठवा. हालेलुया. ज्यावेळेस तुम्ही देवाचे उपकार आठवताल, लक्षपूर्वक ऐका, तुम्ही देवाच्या मनातले बनताल. ज्यावेळेस तुम्ही देवाचे उपकार जे आहेत ते वाया जाऊ देणार नाही, देवाच्या उपकाराची किंमत जाणाल, देवाच्या उपकाराचा तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये जो हात आहे, जी जागा आहे ती हलू देणार नाही. पहा, परमेश्वर तुमच्या पिढीत तुमच्यासारखं कोणाला करणार नाही, कोणीही तुमच्या तोडीचा नसणार, कारण देव तुमच्या पक्षाचा आहे, देव तुमच्या बाजूने. आणि म्हणून आज जर तू जिवंत आहे माझ्या बहिणी आणि भावा, तर हा देवाचा तुझ्या जीवनात झालेला उपकार आहे.
Amen. Yes.
आज जर तुझ्या पोटामध्ये अन्न आहे तर हा देवाचा तुझ्या जीवनात झालेला उपकार आहे.
Amen. Amen.
जर आज तुझ्या शरीरावर वस्त्र आहेत तर ही माझ्या देवाने तुझी गरज ख्रिस्त येशूमध्ये गौरवाने पूर्ण केलेली आहे.
Yes.
आज जर तुमच्या घरात लेकरं आहेत, हा देवाचा उपकार आहे. आज जर तुमच्या खिशामध्ये आर्थिक आशीर्वाद आहे, हा देवाचा उपकार आहे. आणि याच्या वर जाऊन सांगतो, जर तुमच्या नाकपुड्यात श्वास आहे, याच्यापेक्षा मोठा उपकार काहीच नाहीये.
Amen.
जर का श्वास गेला, जागा गेली, घर गेलं, दौलत गेली आणि सगळं गेलं, कारण तूच नाही राहिला उपभोग घ्यायला.
Amen. Amen.
आणि देवाने आमच्या जीवनात सगळ्यात मोठा उपकार जर काय केलाय, आम्हाला जिवंत ठेवलंय. आजूबाजूला पहा, अनेक लोकांना पॅरालिसिस झालाय अचानक. आजूबाजूला पहा, अनेक लोकांच्या मेंदूमध्ये गाठी तयार झाल्या. आजूबाजूला पहा, अनेक लोकांचा ऍक्सिडेंट झालाय, त्यामध्ये अनेक लोक मृत्यू पावलेत. आजूबाजूला पहा, काहींचे पाय खराब झालेत. आजूबाजूला पहा, काहींचे डोळे खराब झालेत. आजूबाजूला पहा, काहींचं तोंड वाकडं झालंय. आजूबाजूला पहा, काहींना कॅन्सर डिटेक्ट झालाय. आजूबाजूला पहा, अनेक लोक अनेक त्रासाने, प्रॉब्लेमने ग्रासलेले आहे. पण धन्यवाद द्या येशूला, धन्यवाद द्या जिवंत देवाला, ज्याने त्याच्या मुलीवर, त्याच्या मुलावर उपकार केलेला आहे, शरीर व्यवस्थित ठेवलंय, कुटुंब व्यवस्थित ठेवलंय, रोजी रोटी देतो, अन्न वस्त्र निवारा देतो. म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
दावीद हा देवाच्या मनातला बनला, कारण दावीद हा सतत आणि सतत देवाला धन्यवाद द्यायचा. स्तोत्र शंभर आणि वचन चार मध्ये तो म्हणतो, ज्यावेळेस तुम्ही त्याच्या मंदिरात येता, ज्यावेळेस तुम्ही त्याच्या अंगणात असता, त्याच्या उपकाराचं स्मरण करा. आज या मंदिरात येण्या अगोदर किंवा या महिन्यात एंट्री करण्या अगोदर किंवा वर्षात जाणं, किती देवाचे उपकार आम्ही आठवले, किती देवाचं चांगुलपण आम्ही गायलं, ते अनुभवलं आणि इतरांना सांगितलं. याच्यासाठी आमच्याकडे वेळ नाहीये. आज मंडळीमध्ये देवाचं उपकार स्मरण होत नाहीये. आज अनेक जण साक्ष पुरून ठेवत आहे, अनेक जीवनात साक्षच नाही तर देतील कुठून? साक्ष का नाहीये? फक्त देवाकडून घेतोय देवाला देण्यासाठी. दे साक्ष देणं म्हणजे देवाचं उपकार स्मरण करणं. कोणीतरी आमेन म्हणा.
आमेन.
साक्ष देणं म्हणजे आम्हाला भीती वाटते. कोणाची? मिसरीची नाही वाटत, गुटक्याची नाही वाटत, शिव्यांची नाही वाटत, पापांची नाही वाटत, जगी गोष्टी करताना काही वाटत नाही, आणि साक्ष देताना काय वाटते? भीती वाटते. अरे भीती नाही वाटत, देवाच्या उपकाराची जाण नाहीये. आमेन.
Amen.
भीती नाही वाटत, देवावर प्रेम नाहीये. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
ज्याचं देवावर प्रेम तो देवाच्या हृदयात, आणि जो देवाच्या हृदयात देव त्याच्या हृदयात.
Hallelujah.
आणि मग तो येणार आणि काही झालं तर तो साक्ष देणारच देणार. या वर्षी आम्हाला जास्त जास्त साक्षीच्या वेद ज्या वेद्या आहेत त्या बांधायच्या आहेत, धन्यवादाच्या वेद्या बांधायच्या आहेत आणि देवाला गौरव देण्याच्या वेद्या बांधायच्या आहेत. लक्षात घ्या, लक्षात घ्या, कधी या जगातून जावं लागेल याची गॅरंटी. म्हणतो माझ्याकडे दहा वर्ष आहे, माझ्याकडे वीस वर्ष आहे, माझ्याकडे इतके वर्ष आहे. कोणी सांगितलं तुला सैतानाचं ऐकू नकोस, सैतानाचं ऐकू नकोस. कधी वर्षा निरोप येईल ते देवालाच माहिती आहे, कारण बायबल सांगतं आपल्या प्रत्येकाचा वेळ त्याच्या हातामध्ये आहे. काहींना तो शंभर वर्ष देतो, काहींना ऐंशी वर्ष देतो, काहींना पन्नास वर्ष देतो, काहींना तीस वर्ष देतो. आणि आता मी टीव्हीला पाहिलं, सात महिन्याच्या बाळाला अटॅक आला आणि मेला. काहींना तो सात महिने देतो. शेवटी तो देव आहे. आणि म्हणून काही कुठलंही वचन घेऊन कुठं लागू नका करू, एकच वचन लागू करा. उठताना धन्यवाद, झोपताना धन्यवाद, चालताना धन्यवाद, कामावर धन्यवाद, प्रवासात धन्यवाद, मित्रांमध्ये धन्यवाद, मंडळीमध्ये धन्यवाद. जिथं कुठे मी आहे मी धन्यवाद देत राहणार, त्याचे उपकार आठवत राहणार. कितीही जगलो, कसंही जगलो, यापेक्षा महत्वाचं आहे की मी देवासाठी जगलो, देवाच्या गौरवासाठी जगलो आणि देवाच्या कार्यासाठी जगलो. ज्या दिवशी देवाचं गौरव जे आहे ते आठवायला विसरताल, ज्या देवा ज्या दिवशी देवाचे उपकार स्मरायला विसरताल, देवाला शरण जा, उपवास जरा, गुडघ्यावर जा आणि देवाला म्हणा, प्रभू मी चुकलो, मी चुकले, मी तुझं गौरव लपवलेलं आहे. जर साक्ष असून लपवताय तुम्ही देवाच्या गौरवाला लपवतात आणि इस्राएल लोकांसारखे झालेले आहेत, मन कठीण झालेलं आहे. हालेलुया. मी मनाशी बोलत आहे. आमेन. मी मनाशी बोलतोय का?
नाही.
मी मेंदूंशी नाही, मी हृदयाशी बोलत आहे. आणि त्या हृदयाला हे जाणवत आहे की पास्टर माझ्याबद्दल बोलत आहे, आज देवाचा आत्मा माझ्याशी बोलत आहे. आणि काय बोलत आहे? देव म्हणतो या वर्षामध्ये तुला वेदी बांधायची आणि ही जी वेदी आहे ती विश्वासाची वेदी असणार आहे आणि त्या वेदीवर तुम्हाला आणि मला उपकार स्मरण करायचं आहे, देवाला धन्यवाद द्यायचा आहे. स्तोत्र चाळीस आणि याचं वचन दोन जर तुम्ही वाचलं तर आम्हाला पाहायला मिळतं, दावीद म्हणतो की त्याने मला नाशाच्या खाच्यातून बाहेर काढलं. मागील वर्षात त्याने आपल्याला नाशाच्या खाच्यातून बाहेर काढलं का चर्च? मागील दिवसांमध्ये त्याने आम्हाला नाशाच्या खाच्यातून बाहेर काढलं का? त्याने आम-, आमचा धावा ऐकला का? आमचे संकट दूर केलेत का? आमची गरज पूर्ण केली का?
येस.
देवाचे लोक, देवाचे मुलं, देवाच्या मुली हे देवाला पूर्ण जीवाने पूर्ण मनाने धन्यवाद देणारे पाहिजे. दावीद हा एक साधारण व्यक्ती, तुमच्या माझ्यासारखा. तसं जर पाहिलं तर देवाने शौलाला मोठं करायला पाहिजे होतं, कारण शौल हा पहिला राजा होता. शौल हा देवाच्या लोकांचा राजा होता. लक्षपूर्वक ऐका, तसं जर पाहिलं तर शौलाला प्रमोट करायला पाहिजे होतं, शौलाला उंच पदात चढवायला पाहिजे होतं आणि शौलाला अजून वरच्या लेवलला न्यायला पाहिजे होतं, पण देवाने तसं नाही केलं. कारण असं कारण असं देवाने त्याच्यावर विश्वास ठेवून पाहिला, त्याला राजपद देऊन पाहिलं, पण त्याचं मन जे आहे ना ते देवापासून दूर होतं. देवाचे उपकार स्मरण करण्यासाठी, देवावर प्रेम करण्यासाठी, देवाच्या मनातले बनण्यासाठी आमचं हृदय व्यवस्थित पाहिजे. लक्षपूर्वक ऐका, जे हृदय व्यवस्थित आहे ना ते कधीच व्यसनाच्या दिशेने जाणार नाही. जे हृदय व्यवस्थित आहे ना ते कधीच चर्च बुडवणार नाही. जे हृदय व्यवस्थित आहे ना ते कधीच देवाचा धन्यवाद चोरणार नाही. जे हृदय व्यवस्थित आहे ते देवासाठी जगेल आणि देवासाठीच जगेल.
Yes. Amen.
हृदयाचा खेळ आहे सगळा हृदयाचा. शौलाचं हृदय व्यवस्थित नव्हतं म्हणून दावीद निवडावा लागला. ज्यावेळेस दावीद निवडला, दावीद कोणालाच माहिती नव्हता, दावीद लपलेला होता, पण देवाला माहिती होता की दावीदाचं हृदय हे माझा धन्यवाद करणारं हृदय. जर दावीद निवडला नसता तर हे मी आज म्हणू शकलो नसतो, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचा एकही उपकार विसरू नको. हा दावीद होता मेंढराच्या मागं असताना उपकार मानायचा. हा दावीद होता सिंहाला मारल्यावर उपकार मानायचा. हा दावीद होता अस्वलाला मारल्यावर उपकार मानायचा. हा दावीद होता गल्ल्याताला मारल्यावर उपकार मानायचा. हा दावीद होता शौलाच्या उजळीस असताना देवाचे उपकार मानायचा. हा दावीद होता राजा झाल्यावर देवाचे उपकार मानायचा. हा दावीद होता म्हातारा झाल्यावर देवाचे उपकार मानायचा. हा दावीद होता जो दिवसातून सात वेळा देवाचे उपकार मानायचा.
Amen. Amen. Yes. Yes. Amen.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
लोक म्हणले मला याला येड तरी लागलं, फक्त धन्यवाद येशूच म्हणतोय. यस, मला येड लागलं पाहिजे. आमेन.
Amen.
होणार का येड या वर्षात?
Yes.
येड लागलं म्हणून नाही, धन्यवाद येशू म्हणून. Hallelujah, come on, hallelujah.
Hallelujah.
हा, नाही तर पास्टर म्हणले येड लागलं म्हणा, झालो आम्ही येडे. जिथं संधी मिळेल तुमच्या देवाचा गौरव करा, जिथं संधी मिळेल देवाचे आभार माना.
Amen.
अरे त्या ठिकाणी जा जिथून देवाने तुम्हाला उचललंय आणि त्या ठिकाणी जाऊन गुडघे टेका आणि म्हणा, प्रभू तुम्हाला इथून उचललंय, मी तुझे आभार मानतो.
Amen. Amen.
त्या ठिकाणी जा जिथून देवाने तुम्हाला ऍक्सिडेंट मधून वाचवलंय आणि म्हणा, देवा या नाशेच्या खाचेतून तुम्हाला वर काढलंय, देवाला धन्यवाद.
Yes.
ज्या भाड्याच्या घरातून बाहेर आले त्या घरात जा किंवा त्या घराला पहा आणि म्हणा, धन्यवाद येशू, तुम्हाला इथं ठेवलं नाही, स्वतःच एक दोन तीन अनेक घरं मला तू दिले.
Yes. Amen. Thank you, Jesus.
hallelujah, Hallelujah. बोलो येशू मसीह की.
Hallelujah. जय.
जिथं हॉटेलमध्ये काम करत होते, जिथं लोकांकडे काम करत होते, तिथं जा, त्या प्रा आणि देवाला धन्यवाद द्या, प्रभू एक दिवस मी इथं होतो, तुम्हाला इथंच ठेवलं नाही, आज तुम्हाला इथं घेऊन आलेला आहे. टाळ्याचं अर्पण देवाच्या वचनासाठी द्या, देवाच्या वचनासाठी द्या. म्हणा धन्यवाद येशू, म्हणा देवा मी तुझे आभार मानतो.
धन्यवाद येशू. तुझे आभार मानतो.
फक्त तोंडाने नका बोलू, पाळक बोलायला होतो म्हणून नका बोलू, हृदयापासून म्हणा प्रभू मी तुझे आभार मानतो.
प्रभू, मी तुझे आभार मानतो.
स्तोत्र चाळीस आणि वचन दोन.
तेव्हा तुम्हाला नाशाच्या खाचेतून वर काढलंस. मी रुतलो होतो, तू मला माझे पाय तिथून वर काढले, तुम्हाला दलदलीच्या चिखलातून वर काढलं, ओ तुम्हाला स्थिर केलं. इतकंच नाही, तू माझ्या मुखात नवीन गीत घातलंय, तू माझ्या मुखात नवीन साक्ष घातली, तू माझ्या मुखात दोन हजार चोवीस घातलंय. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
तुम्हाला नवीन वर्ष दिलंय, तुम्हाला नवीन संधी दिली, तुम्हाला नवीन संदेश दिला, तुम्हाला नवीन विश्वास दिला, तुम्हाला नवीन वेदी दिली, तुम्हाला नवीन अर्पण दिलं.
Hallelujah. Yes, amen. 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 Amen.
प्रभू येशू मसीह की.
Amen. जय.
म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
येऊ दे येशूच्या लिस्टमध्ये आहात, म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
टीव्ही चॅनल पाहणारे म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
जाणार नाही, कारण नरक देवाची स्तुती करत नाही. इथं असताना जर देवाचा धन्यवाद आम्ही देऊ शकत नाही, इथं असताना जर देवाचे उपकार आम्ही आठवू शकत नाही, इथं असताना जर देवाला गौरव मला देता येत नाही, फक्त देवा मला दे, हे ते इस्रायल लोक जे देवापासून दूर गेले होते. पण त्याच इस्रायल लोकांमध्ये देव म्हणतो मला एक सापडला आहे, मला एक सापडला आहे. हालेलुया. मला एक सापडला आहे की जो माझ्या मनामधला असणार आहे, जो माझ्या मनासारखा आहे, जो माझ्या आवडीचा आहे, ज्याच्यावर माझं प्रेम आहे, ज्याच्यावर माझी मर्जी आली, ज्याच्यावर माझा जीव बसला. आणि भावा तो तू असला पाहिजे या वर्षामध्ये, बहिणी तू असली पाहिजे, देवाच्या प्रिय लेकरांनो तुम्ही असले पाहिजे की देव म्हणतो तू माझा आहे, चल तू माझ्या मनातला आहे, चल तू माझ्या मनातली आहे.
आमेन. आमेन. आमेन.
देवाच्या मनातलं बनायचं का? काही दुसरं तिसरं करू नका. त्याला पैसा नको, वस्तू नको, जनावर नको, त्याला स्तुती, यज्ञ, अर्पण हे तुमच्या मुखातून पाहिजे. बोलो येशू मसीह की.
जय.
म्हणा माझी लायकी नाही.
माझी लायकी नाही.
हे म्हणणं कठीण जाईल तुम्हाला, मला माहिती आहे. हे फक्त आत्मिक लोकच म्हणू शकतात. डायरेक्ट लायकी नाही म्हणायची. तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? I am engineer, I am a best doctor, I am a best businessman. अरे हे सगळं तू काही नव्हता, कोणी बनवलं?
देवाने,
मी पॉलिटिकलमध्ये फार स्ट्रॉंग आहे, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, कोणी दिलं?
येशूनी.
लायकी नव्हती, चुकीच्या मार्गाने गेला होतास, गेले होतेस, फुलं पडून फुलंही कधी सुकून गेले असते, हाडांची माती कधी झाली असती. देवाने मर्जी आणली, देवाने विश्वास ठेवला, देवाने विश्वास ठेवला.
आमेन.
हा माझा आहे, हा माझ्यासाठी जगेल, ही माझी आणि हे माझा गौरव करतील.
आमेन. Yes, amen.
आणि म्हणून देव म्हणतो तू मला सापडलास, तू मला सापडलास.
Yes, yes.
म्हणा माझी लायकी नाही देवा, पण तू मला लायक बनवलं.
माझी लायकी नाही देवा, तू मला लायक बनवलं.
मला माहिती आहे तुम्हाला कठीण जाईल बोलायला, म्हणून मी खास दावीद निवडलाय. शौलाला का देवाने नाकारलं? कारण शौलाचं मन व्यवस्थित नव्हतं. शौलाने जर मन व्यवस्थित ठेवलं असतं देवाला दाविदाची गरजच पडली नसती.
Hallelujah. Come on, Bible समजतंय, शिकताय, Bible कळतंय?
Hallelujah. Yes.
नाही कळत तर या विचाराने पहा, हा पवित्र आत्म्याने दिलेला विचार आहे.
Yes.
एक दिवस असा आला की देवाने दाविदाला उंच केलं, शौल जो आहे तो काढून टाकला, दावीद उंच झाला, दावीद श्रीमंत झाला, दावीद आवडता राजा बनला, दावीद योद्धा बनला. दावीद जिकडे जायचा तिकडे विजय, हजारो लोक मारायचा, दावीद कधीच हारत नव्हता. जिकडं तिकडं दाविदाची स्तुती, जिकडे तिकडं दाविदाचा प्रभाव, जिकडे तिकडं दाविदाचं नाव लौकिक. फार मोठा माणूस बनला दावीद, फार उंच पदास गेला, जगात दाविदाची ख्याती. दाविदाच्या मनाला असं वाटलं की मी एवढा मोठा माणूस बनलो, पण देवाचा कोश जो आहे ना तो दुसऱ्याच्या घरात आहे. आणि दाविदाच्या मला हुरहुर लागली की ज्या देवाने मला एवढं मोठं केलं त्याचा कोश जो आहे तो मी घेऊन येणार. आणि दावीद तो कोश घ्यायला निघाला आणि तो कोश ज्यावेळेस घेऊन तो निघाला, शास्त्र आम्हाला सांगतं दावीद इतका इतका मग्न झाला, दावीद एवढा धुंद झाला, दावीद एवढा तलीन आणि मलिन झाला की तो विसरला की तो कसं नाचतोय, काय नाचतोय. तो फक्त देवाला धन्यवाद देत होता, तो फक्त देवाचे आभार मानत होता, तो देवाचे उपकार आठवत होता, तो देवाने त्याला कुठून उचललं याचं स्मरण करत होता, तो फक्त देवावर प्रेम करत होता, तो देवाला आपलं सर्वस्व देत होता.
Yes. Yes.
नाचताना धन्यवाद देत होता, गाताना धन्यवाद देत होता, उपड्या पडून धन्यवाद देत होता, कपडे अंगावर नव्हते धन्यवाद देत होता, उड्या मारून देवाला धन्यवाद देत होता, डान्स करून देवाला धन्यवाद देत होता, तंतु वाद्य वाजून देवाला धन्यवाद देत होता, डफ वाजून देवाला धन्यवाद देत होता, डफली वाजून देवाला धन्यवाद देत होता, डमरू वाजून देवाला धन्यवाद देत होता, धन्यवाद धन्यवाद आणि धन्यवाद देत होता आणि मनापासून धन्यवाद देत होता.
Yes. Yes. Yes.
हे माझ्या जीवा, परमेश्वराचे उपकार मान, त्याचे उपकार कधीच विसरू नको. तो फक्त धन्यवाद धन्यवाद आणि धन्यवाद देत होता. बोलो येशू मसीह की.
जय.
ही सगळं चालू असताना दाविदाची प्रिय बायको मिखल खिडकीतून पाहत होती. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
आणि जसं हे सगळं आटोपलं, दावीद घरात आला, ती म्हणते वा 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 महाराज, देवा तुम्ही एवढे मोठे व्यक्ती आहे, तुमचं एवढं वैभव आहे, पण तुम्ही एका हलकट माणसासारखे वाटत होते जेव्हा उघडे होऊन नाचत होते.
Hallelujah.
देवाची उपकार स्तुती करणं आम्हाला लाज वाटते, देवाला धन्यवाद देणं आम्हाला लाज वाटते. आजच्या जगात ख्रिश्चन सांगणं आम्हाला लाज वाटायला लागली. मी प्रभू येशू ख्रिस्ताचा आहे आणि त्याने मला वाचवलंय, त्याने मला नवीन जीवन दिलंय, हे सांगणं मला कठीण चाललंय. Hallelujah, come on, hallelujah, come on, hallelujah. Michal म्हणते काय छान महाराज, तुम्ही हलकट सारखे वाटत होते, कारण ते नाही आहे ना हृदय, आणि ज्याला ते हृदय आहे तो कोणाची वाट पाहत नाही.
ज्याला ते हृदय तो कोणाचा वेट करत नाही, तो आपलं काम करून मोकळं होऊन जातो. आमेन, Hallelujah.
Amen.
Hallelujah.
दावीद जितका वेळ नाचत होता तो ते सगळे उपकार आठवत होता. आणि दावीद ते लिहायचा बरं का, दावीद ते लिहायचा आहे. आपले उपकार जे आहेत ना, लक्षपूर्वक ऐका, त्याला नावं द्या. देवाने आपल्या जीवनात जे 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 कार्य केले त्याला नावं द्या. ज्या ज्या वेद्या बांधल्या जायच्या देवाला नाव दिलं जायचं. यहोवा शालोम, यहोवा निसी, या यहोवा सिदकेनू, यहोवा राफा, हे नावं का दिले जात होते? हे नावं देवाचं गौरव करणारे नाव होते.
Yes. Amen.
आठवण राव म्हणून हे नावं होते. हे नावं जे उपकार त्यांच्यावर झाले होते त्याचं स्मरण राव म्हणून हे नाव होते.
Amen.
ही म्हणते हलकट सारखा वाटला. दाविदाचं उत्तर फार छान आहे आणि मग मी बंद करेल. ऐकायचं दाविदाचं उत्तर? ऐकायचं दाविदाचं उत्तर? टीव्ही चॅनल सगळे दाविदाचं उत्तर ऐकायचं का जायचं असंच आपलं? ठीक आहे, वाचूया. दोन शमुवेल सहा ते बावीस.
आपल्या घराण्यातील लोकास आशीर्वाद द्यावासाठी दावीद परत आला, तेव्हा शौलाची कन्या मिखल.
हम्म हम्म तेव्हा शौलाची कन्या, लक्षपूर्वक ऐका, मी काय म्हटलं, शौला प्रमोट व्हायला पाहिजे होता, शौल वर जायला पाहिजे होता, शौल देवाचा आवडता बनायला पाहिजे होता. शौलाचं हृदय व्यवस्थित नव्हतं. शौलाच्या मुलीचं हृदय कसं काय व्यवस्थित राहील? हालेलुया. अरे बोलो येशू मसीह की. नवरा जर व्यवस्थित नाही, बायको प्रॉब्लेमच. बायको जर व्यवस्थित नाही, नवरा प्रॉब्लेमच. आणि जर नवरा बायको व्यवस्थित नाही, लेकरं प्रॉब्लेमच. मी वचनातून बोलतोय. हालेलुया.
हालेलुया.
वाचा.
मिखल दाविदास भेटावयास भेटावयास बाहेर आली व त्यास म्हणू लागली, एखादा हलकट मनुष्य.
मिखल दाविदास म्हणाली, भेटायस बाहेर आली आणि त्याला म्हणाली, काय म्हणाली ऐका, एक आहे का हलकट शब्द? नाही तर म्हणतो पास्टर काय शब्द बोलले वचनात आहे का?
येस.
काय शब्द आहे?
एक हल
देवाचा उपकार स्मरण करणाऱ्याला हलकट म्हणते, देवाचे आभार मानणाऱ्याला हलकट म्हणते, देवासाठी गीत गाणाऱ्याला हलकट म्हणते, देवासाठी नाचणाऱ्याला काय म्हणते? अरे बोला, हे कोण म्हणतंय?
हलकट.
जो हे करत नाही तो.
येस.
देवाचा उपकार स्मरण करणार हलकट नाहीये, देवाला धन्यवाद देणार हलकट नाहीये, देवाचा गौरव करणार हलकट नाहीये. तो दिलदार आहे आणि तो उपकार स्मरणार आहे, तो देवाच्या मनातला आहे.
Amen.
पुढे
एखादा हलकट मनुष्य उघडा बोकडा होतो, तसे आज इस्रायलाच्या महाराजांनी आपले आपले दास व दासी ह्यांच्या समोर आपले शरीर उघडे केले.
उघडा बोकडा होतो तसे आज इस्रायलाचे महाराज यांच्या समोर आपलं शरीर उघडं केलं.
तेव्हा इस्रायलाचे महाराज आज किती वैभवशाली दिसले.
तेव्हा इस्रायलचे महाराज आज किती भारी दिसला, उघडा नागडा हलकट किती भारी दिसला.
दावीद मिख
हा, दाविदाचं उत्तर ऐका. कमॉन, जे देवाचं कधीच उपकार स्मरण करत नाही, ज्यांना स्तुती करणं जीवावर येतं, ज्यांना देवासाठी उभं राहणं जीवावर येतं, ज्यांना वेळेवर चर्चला येणं जीवावर येतं, जे आराधना टाळतात, उशिरा चर्चला येतात, जे देवाचं वचन वाचत नाही, जे देवावर प्रेम करत नाही, जे देवाच्या मनातले नाही, जे पतन झालेले, जे आळशी झालेले, जे देवापासून दूर गेलेले, कान खोल के सुनलो, देवाचा आत्मा काय म्हणत आहे वाचा.
येस जीसस.
दावीद मिखलेस म्हणाला, ज्या परमेश्वराने तुझा बाप,
दावीद मिखालेस म्हणाला, ज्या परमेश्वराने, प्लीज ऐका, प्लीज ऐका, प्लीज ऐका, तुझा बाप, एकच मिनिट, कोण होता तिचा बाप? कोण शौल? राजा. कोण Shaul? The king, first king, the rich man, the the popular man, the big man. राजा काय साधारण आहे का? The big shot. ज्या देवाने तुझा बाप इस्रायलचा पहिला राजा, ज्याचं मन व्यवस्थित नव्हतं, ज्याचं हृदय देवाला जाणणारं नव्हतं, ज्याचं मन देवाला धन्यवाद देणारं नव्हतं, जो देवाचे आभार मानणार नसता, जर शौल देवाचे आभार मानणार असता, लक्षपूर्वक ऐका, जर शौल देवाचे उपकार आठवणार असता, जर शौल देवाला धन्यवाद देणार असता, दाविदाची गरज पडली असती त्या काळात? बोला. शौलाला संधी होती देवाची उपकारिक जीवन जगणं, शौलाला संधी होती देवाला बिलगून राहणं, शौलाला संधी होती देवावर प्रेम करणं. ती संधी शौलाने गमावली आणि म्हणून ती दाविदाच्या पदरात पडली. Hallelujah. Come on church, hallelujah. बोलो येशू मसीह की.
जय,
आपला हात वर करून दाविदाने जे केलं ते करायची दानत आहे का? ती ताकद आहे का? ती हिंमत आहे का? ते प्रेम आहे का? आणि आता मग शौलासारखं जीवन जगा. पराजित जीवन, हरलेलं जीवन, सैतानाने भरलेलं जीवन, चटकीच्या नादी लागलेलं जीवन आणि शापित जीवन. आणि जर देवाच्या मनासारखं बनायचंय, ऐका दाविदाचं उत्तर, ज्या देवाने तुझा बाप शौल त्याचा घराण्यात त्याच्याऐवजी मला निवडून आपली प्रजा इस्रायल यांचा अधिपती नेमलं, त्या परमेश्वरासमोर मी नाचलो आणि परमेश्वरासमोर मी नाचणारच.
तुझा बाप व त्याचे घराण्या ह्याच्याऐवजी मला निवडून आपली प्रजा इस्रायल हिच्यावर अधिपती नेमले, त्या परमेश्वरासमोर मी नाचलो आणि परमेश्वरासमोर मी नाचणारच.
म्हणा देवासाठी मी नाचणार, म्हणा देवासाठी मी नाचणार.
देवासाठी मी नाचणार.
शैताना मी तुला आज्ञा करत आहे, येशूच्या नावात निघून जा देवाच्या लोकांच्या जीवनातून.
आमेन. Yes,
शैताना मी तुला आज्ञा करत आहे, येशूच्या नावात सोड देवाच्या मुलांना आणि मुलींना.
आमेन. Hallelujah.
जे देवाचे उपकार स्मरण करत नाही, जे देवाला धन्यवाद देत नाही, जे बायबल वाचत नाही, जे देवासमोर नम्र नाही, मी तुला आज्ञा करतो सैताना, निघून जा येशूच्या नावात. कारण आज देव यांच्यावर उपकार करत आहे, आज देव यांना स्पर्श करत आहे, आज देवाचा आत्मा यांच्यावर येत आहे. हे आशीर्वादित होणार आहे, कारण देवाने यांना निवडलेलं आहे. टाळ्याचं अर्पण, जोरदार टाळ्याचं अर्पण देवाला द्या. मुख उघडून म्हणा धन्यवाद.
धन्यवाद येशू.
हालेलुया. बोलो येशू मसीह की. हा संदेश तुम्हाला आवडो किंवा न आवडो, मी माझ्या देवाच्या धन्यवादाबद्दल बोलत राहणार, बोलत राहणार, बोलत राहणार. मी त्याच्या उपकाराबद्दल बोलत राहणार, बोलत राहणार आणि बोलत राहणार. कारण त्याचे उपकार जर मी बोलणं बंद केलं तर देवाचे लोक देवापासून दूर निघून जातात.
आमेन.
म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
इथून जाताना म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
यस, आजारात म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
अश्रूंमध्ये म्हणा धन्यवाद येशू. गरिबी म्हणा, गरिबीत म्हणा प्रभू मी तुझा आठवण करतो.
धन्यवाद येशू.
म्हणा गरिबीत प्रभू मी तुझे उपकार मानतो.
गरिबीमध्ये मी तुझे उपकार मानते.
त्रासामध्ये मी तुझे उपकार मानतो.
त्रासामध्ये मी तुझे उपकार मानते.
हे उलट आहे आणि हे कठीण आहे आमच्यासाठी. हे सगळं विरोध आहे, कसं काय म्हणायचं? विश्वासणारे विश्वासाने बोलतात. आमेन.
आमेन.
माझं काम झालेलं नाही तरी तुझे उपकार मानतो. माझ्या जीवनात समस्या आहे तरी तुझे उपकार मानतो. माझ्या जीवनात समस्या आहे तरी तुझे उपकार मानतो.
धन्यवाद येशू.
माझ्या जीवनात व्यसन आहे तरी मी तुझे उपकार मानतो.
धन्यवाद येशू.
ते व्यसन निघून जाणार आहे. आमेन.
आमेन.
माझ्या जीवनात कर्ज आहे तरी मी तुझे उपकार मानतो. ते कर्ज निघून जाणार आहे.
धन्यवाद येशू.
आमेन. माझं घर उद्ध्वस्त झालेलं आहे तरी तुझे उपकार मानतो.
आमेन.
ते घर पुनर्स्थापित होणार आहे.
धन्यवाद येशू.
म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद.
म्हणा धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
बोला धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
म्हणा येशू आम्ही तुझे आभार मानतो.
येशू, आम्ही तुझे आभार मानतो.
म्हणा येशू आम्ही तुझे आभार मानतो.
येशू, आम्ही तुझे आभार मानतो.
या देवाचे उपकार स्मरण आठवा. उठून उभं राहूया. देवाचे उपकार स्मरण गा, देवाचे उपकार स्मरण बोला, देवाचे उपकार स्मरण करा, देवाचे उपकार स्मरण नियमित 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 बोलत राहा आणि पहा परमेश्वर या वर्षामध्ये तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये मोठे आशीर्वाद पाठवल्याशिवाय राहणार नाही. जब सारे दरवाजे तुझे बंद दिखे, समझो नया द्वार खोला है प्रभु ने. समझो नया द्वार खोला है निराशा टाकून दे माझ्या भावा, निराशा सोडून दे माझ्या बहिणी.
प्रभु ने.
सगळं बंद असेल पण तुझं मुख अजून चालू आहे आणि ते देवासाठी उघड, ते देवासाठी उघड. पहा तुझ्यासाठी नवीन दरवाजे उघडे होतील. परमेश्वर तुझ्यावर उपकारावर उपकार करेल. परमेश्वर तुझ्या जीवनामध्ये उपकार स्मरणाची वेदी बांधेल. हालेलुया. समझो नया द्वार खोला है प्रभु ने. समझो नया द्वार खोला है प्रभु ने. जब सारे दरवाजे तुझे बंद दिखे, जब सारे दरवाजे तुझे बंद दिखे, समझो नया द्वार खोला है प्रभु ने. समझो नया द्वार खोला है प्रभु ने. जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे पास्टर दिपक थोरात या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.